हा गेल्या 5-6 महिन्यातले हे आरोप आहे आणि ते आता निकाल लागायच्या अगोदर बोलले. मला वाटते त्यांचं म्हणणं खरं ठराव, दुसरं काय.
भाऊ, परळीमध्ये बूथ कॅप्चरिंग केल्याचा आरोपाचा व्हिडिओ आयोगाकडे सादर करण्यात आला. शरद पवार गटाकडून बूथ कॅप्चरिंगचा व्हिडिओ सादर करण्यात आलेला. काय वाटतं या सगळ्या याच्यामध्ये? आणि मागणी होत आहे की आता याची चौकशी झाली पाहिजे.
म्हणजे लोकशाहीमध्ये खरं तर लोकांचा विश्वास सरकारप्रती, देशाप्रती कायम राहण्यासाठी ही निवडणूक असते आणि मग त्या निवडणुकीमध्ये ही अतिशय स्पष्ट आणि तेवढंच मला वाटते निस्वार्थपणे आणि निपक्षपणे ह्या निवडणुका झाल्या पाहिजे. त्या होताना दिसत नाही तेव्हा लोक हातात घेतात बरेचदा. ते होऊ नये. कुठलाही.